हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ म्हणजे मी आता जो तुम्ही पुढे व्हिडिओ पाहणार असाल किंवा ब्लॉग पाहणार असाल तो अगोदरच शूट करून ठेवलेला आहे माझ्या मामाच्या मुलानं, जेव्हा तो माझ्याकडे आला होता तेव्हा. तुम्ही पाहिलंच अभिनवच्या बड्डेला माझी आजी, माझी आई, मामी आणि त्यांच्यासोबत माझ्या मामाचा मुलगा आलेला. तर त्या त्याला पण खूप छंद आहे व्हिडिओ वगैरे बनवण्याचा. तर त्या तो बोलला, दीदी आम्ही आलो तर तू व्हिडिओ बनवत नाही आहे. तर त्याने थोडं मला मोटिवेशन केलेलं की तू बनवत जा, म्हणजे तू असं आता थोडं काही बनवते काही असेल तर, आणि तर बनवत नाही, तू डेली बनवत जा. तर तेव्हापासून मला असं वाटतं की तो एवढा छोटा असून मला सांगतोय तर मी खरंच डेली ब्लॉग बनवायला हवे. तर तर मी आजपासून असा विचार केला की मी डेली व्हिडिओ बनव टाकत जाणार. तो म्हटलं काही असू दे, तू टाकत तर जा, आवडतात पाहण्यासाठी, आम्हाला तर आवडतं, आम्ही तर पाहतो, म्हणजे आपली फॅमिलीलाच एवढं आवडतं आहे म्हटल्यानंतर माझ्यामध्ये पण एक आता एनर्जी आली की मी रोजचं ब्लॉग बनवून टाकत जाईल. तर हा एक मस्तसा व्हिडिओ त्यांनी आमच्या सगळी फॅमिलीसोबत, जेव्हा आमची फॅमिली एकत्र होती त्यांनी घेतलेला आहे थोडा थोडा क्लिप्स. तो बोलतोय पण त्याच्यामध्ये आणि मी पण थोडंसं बोलून असं सांग पाहिलं आहे. इंटरेस्टिंग आहे पुढे तुम्हाला पाहण्यासाठी. तर खूप तो खूप छोटा आहे अजून, तरी पण त्याला एवढं सगळं कळतं आहे. तर त्याने मला एवढं सगळं मोटिवेशन देऊन गेलं आहे. तर त्याचं नाव सोहम, म्हणजे आम्ही त्याला सोहम बोलतो, पण त्याचं नाव अथर्व आहे, माझ्या छोट्या मामाचा मुलगा. तर त्यानंच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा कसा आहे आणि कमेंट करून नक्की सांगा जर तुम्हाला शेवटी आवडला तर. आणि चला,
ह्या अक्का आलेल्या आहेत साईच्या बड्डेला. ह्या आत्या, योगेश दाजी आत्ताच बाहेर गेले, ते आले पुन्हा वापस. ही मोना दीदी, ही मोना दीदी बसली आहे आणि ही मम्मी.
आणि आता हे स्वयंपाक बनवणार आहे तर पुरणपोळीचा सोमला खाण्यासाठी, हो ना?
गावाला येऊन लाडू करंज्या खायला
तुम्हीच म्हणून आणले लाडू करायचे, तुम्हीच खाताय. काय झालं? आयपॅड तिकडे बाबू.
आयपॅड नाही पाहिजे.
मग काय पाहिजे?
दादूचं कॉम्प्युटर.
दाजीचं लॅपटॉप होय, दाजीचं लॅपटॉप दाजीच्या बॅगमध्ये ते घेऊन गेला असेल ना आता बॅग अगोदर आपण तर बंद केलं. बरं चालू केलं अगोदर.
झाले पण आमचे भजे.
झाले तुमचे भजे? मला वाटतं मामीने एक ना रेसिपीचं चॅनलच खोलावं बरं का मामी. तिथं पैठणला गावाकडे गेले ना चुलीवरचं, हो ना सोम? सोमला आवाज द्यायला लावायचा, मम्मी एडिट सोम करी, मम्मीनं म्हणायचं सोम एडिट करायचं.
आपल्याला यायचं नाही ना एडिट करायला. एडिट करायला आलं पाहिजे मला, बाकी काही नाही. तो म्हणत होता खोलतो मम्मी आपलं ब्लॉग मी.
हा
चांगलं लागत बाई.
बोल म्हणते तसं यायला पाहिजे. फक्त आपल्याला देऊ शकता फक्त दिदूलाच.
येतं असं काय नाही इथं.
तसं काही नाही, तसं काही नाही.
हा बोलणं पण नाही टाकायचं,
बघा ती सारखी आपण असं म्हणजे काही फक्त म्हणजे बडे मॅडम जे बनवतं का फक्त ते असं गेस्टच बनवतात, बोलवत पण स्वतः दाखवत नाहीत काही असं.
बोलायचं दाखवतं, बोलत पण नसेल, फक्त दाखवायचं. हा हा असं दिसणार नाही. हा फक्त किचनचं.
स्वतःचा फोटो दाखवत नाहीत का?
तुला नाही, तुला माहिती का ते एक इंडियन मॉम स्नेहल, तुझा ते मामा नाही का अशोक सवासे, त्यांच्या पोरीचं पण चॅनल आहे. पन्नास हजार सबस्क्रायबर आहे तिला, पन्नास हजार सबस्क्रायबर. आणि इकडे चाललंय अक्काची आमटी बनवण्याचं, कारण की सगळे विचार करत होते आमटी कोण बनेल कोण बनेल, कारण रायाला माझ्या हाताची काही आमटी बनवलेली आवडत नाही. आणि अक्का आत्ताच गावावरनं आली आहे, लगेच स्वयंपाकाला पण लागली.
मामी मामी म्हणतात झाली. हा
माहेरचे लोक आले ना एवढंच एक भारी काम असतं की आपल्याला स्वयंपाकाचे काही टेन्शन नसतं.
हे थोडं टाक नंतर मग. अगं ताडे एकदा एकदा जेवल्यावर हा नाही खाणार, थोडं थोडीच खाणार आहे.
आपण फक्त त्यांना सामान द्यायचं किंवा हे ते सांगायचं, ते सर्व बनवतात.
बसा बरं बस.
मामीने सर्व स्वयंपाक बनवलेला अक्कानी मावशीने मिळून. आणि इकडे माझी आजी पण काम करतीये.
आता मिरच्या निशिती, आता एवढ्या मिरच्या निशिल्यात तिने. बसली बाहेर गॅलरी पाशी बसली. इथं साई अं, कुरडया खात टीव्ही पाहतोय आणि दिदी दिदी इथं काहीतरी पाहती. इथं यांचा स्वयंपाक चालू आहे.
आणि ह्या सगळ्या बहिणी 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 बहिणीची आमटी चालू आहे सांग.
ह्या ह्या दोघी बहिणी बहिणींची आमटी चालू आहे. ही मोना दिदी त्यांना मदत करती, मम्मी मम्मी पण मदत करती.
मग मग आता थोडस मीठ टाक.
इतका स्वयंपाक केलाय त्यांनी.
आणि तिकडे होय.
हे लाडू, हे भजे, ही जिलाबी आ- आकाने आणले आहे.
अगं हिला जमत नाही ना अक्का. खूप सारं खायला आज. आज मला उपवास आहे आणि खायला खूप सारं आहे.
ही आमटी केली आहे.
होय हा बराबर झाले. तेवढं पीठ राहून दे, मिठाला ते.
अगो तुला सवय नाही ना.
हे लाल फुलाचं झाड आहे. हे झाड लय भारी, मला आवडले हे फुलं. चांगले फुलं इथे. आपण हे देवाला वापरू शकत नाहीत असं म्हणतात लोक. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तिथे गार्डन आहे.
फक्त काय करत बाबू, तुला शिकवते मी. हा मोबाईल आहे बघा, हे किती छान असं इकडे वातावरण आहे. फुलं म्हणतोस का वर? हा इकडे फुलं दाखवत होता आणि तो अगोदर इकडे शूटिंग करत होता, तर मी त्याला सांगत होते कसा कॅमेरा वगैरे धरायचा, तर तो जरा हलत होता. आणि न्यू ब्लॉगर आहे आणि लवकरच त्याचा पण एक चॅनल येणार आहे, त्याचं नाव सोहम मोरे असणार आहे. हो ना, अथर्व मोरे, सॉरी मिस्टेक झाली, सोहम मोरे नाही.
स्वयंपाक वगैरे करून आता आम्ही चाललेलो आहोत थोडंसं बाहेर फिरण्यासाठी, कारण घरात बसून आल्याच्यानंतर गावावरनं सगळ्या त्यांना थोडंसं ही होतं. तर म्हटलं चला स्वयंपाक वगैरे करून मस्त आता फिरून येऊया. आणि आमच्या सोसायटीच्या साईडलाच एक काम चालू आहे. तर हा छोटा रस्ता आमच्यामधून जातो घरापासून तर मेन रोडसाठी तिकडे पलीकडे. तर आम्ही चाललेलो आहोत. तर इकडे कार्यक्रम होता, हा मेन म्हणजे पाहायचा होता, पण अभिनव आम्हाला खूप वेड्यावानी करत होता, त्याच्यामुळे मग आम्ही पुन्हा रिटर्न घरी निघालेलो, कारण की गर्दीमध्ये नको बोललो सगळेजण. चला फिरलो थोडंसं आणि घरी निघालो.
आता ह्या काकू आलेले आहेत जेवायला. ह्यो साई फोन पाहतो. हे अण्णा बसले जात इथे. अण्णा ह्या आत्या आल्यात आता.